नमस्कार शेतकऱ्यांनो, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर, lasalgaon, पुणे या ठिकाणचे असलेले कांदा बाजारभाव. शेतकऱ्यांना lasalgaon बाजार समितीमध्ये कांद्याची आवक काय चालू आहे आणि या ठिकाणी बघितलं नाशिक जिल्ह्यातील lasalgaonसह पिंपळगाव बसवंत या ठिकाणचे असलेले कांदा लाईव्ह अपडेट बघणार आहोत. त्यानंतर सोलापूर, पुणे या ठिकाणी काय भावात बदल झाला सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण एवढ्याच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बसायला बेल आयकॉन म्हणजे घंटा असू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोच असते. समजू शकता कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर, श्रीशैल इराप्पा जावळे सोलापूर, श्री सिद्धेश्वर मार्केटातील कांदा बाजारभाव बघण्यापूर्वी बघू शकता आवक एकोणीस मार्च दोन हजार चोवीस रोजी मंगळवार रोजीचे दोनशे वीस कांदा गाड्यांची आवक झाली आहे. सुपर गोळा कांदा सोळाशे ते सतराशे, मोठा कांदा चौदाशे ते पंधराशे, मोकळ कांदा बाराशे ते तेराशे, मिडियम कांदा एक हजार ते अकराशे, गोलटा कांदा आठशे ते नऊशे, गोलटी कांदा सहाशे ते सातशे, चिंगडी कांदा चारशे ते पाचशे, जोड कांदा तीनशे ते चारशे. श्रीशैल इराप्पा जावळे सोलापूर नवीन कांदा बाजारभाव आपण बघत आहात आणि त्याचा व्यापाऱ्याचा कॉन्टॅक्ट नंबर डिटेल्ससुद्धा या ठिकाणी दिलेली आहे. त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे एकोणीस मार्च दोन हजार चोवीस रोजी लोकल कांद्यासाठी आवक सोळा हजार आठशे चौतीस क्विंटलची दाखल झाली. त्याला बाजारभाव कमीत कमी चारशे, जास्तीत जास्त चौदाशे, सरासरी नऊशे रुपयापर्यंतचे मार्केट. त्यानंतर बाजार समिती पिंपळगाव बसवंत उन्हाळ्यासाठी आज आवक सात हजार क्विंटलची दाखल झाली. कमीत कमी तीनशे, जास्तीत जास्त पंधराशे एकसष्ट, सरासरी चौदाशे रुपयापर्यंतचे मार्केट आहे. त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर या ठिकाणची आवक आपण बघितली आणि भावसुद्धा तुम्ही जसं की बघले बघितलेच आहे. त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon श्री छत्रपती शिवाजी महाराज कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon दिनांक एकोणवीस मार्च दोन हजार चोवीस रोजीचे मंगळवार रोजीचे बाजारभाव आहे. एकूण कांदा लिलावामध्ये दोनशे पन्नास नगांची आवक आहे. लाल कांदा वीस नग, उन्हाळा कांदा दोनशे तीस नग, कांदा व कांदा जे टोटल क्विंटलमध्ये बघितले तर पाच हजार क्विंटलची दाखल झाली. बाजारभाव रुपये प्रति क्विंटलप्रमाणे बघितले तर लाल कांदा कमीत कमी पाचशे, जास्तीत जास्त चौदाशे, सरासरी तेराशे रुपयापर्यंतचे मार्केट आहे. उन्हाळा कांदा कमीत कमी सहाशे, जास्तीत जास्त पंधराशे बावन्न, सरासरी चौदाशे रुपयापर्यंतचे मार्केट आहे. धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब कमेंट करून भेटूया.